तर एकटा पण जगला पण इम्पॉर्टंट आहे. हे रस्त्यात लपाछुपी खेळते हा, बघा हिला आता दाखवतो तुम्हाला. हा हा, तिथे लपते.
ते तुमच्यासाठी स्लो आहे हो.
घ्या, संपून टाकला guys, बघितला 2 मिनिटं.
ए, अर्धा मी केलेलं, चल.
Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आता आपण निघतोय कॉलेजसाठी, बट एक इश्यू झाला आहे. आधी त्याचा फोनचा डिस्प्ले गेला आहे आणि मला काल त्याचा लास्ट कॉल आलेला रात्री. तर तो मला बोलला की मी फोन बनवायला दिला, माझा फोन बनला आहे. बट आता मी त्याला सकाळी कॉल करतो, त्याचा फोन लागतच नाही. आता आपल्याला त्या घरी जाऊन बघावं लागेल काय करतोय तो. इफ झोपला असेल तर उठून त्याला कॉलेजला नेऊया, इफ नाही तर आपल्याला एकट्याला जावं लागणार आहे आज. आणि ह्या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे गाईज, because ह्या ब्लॉगमध्ये आपल्याला कॉलेजला जायचं आहे, त्यानंतर आपल्याला जायचं आहे मावशीकडे, नंतर साक्षीकडे जायचं आहे, तिच्या घरी शूट करायचं आहे, तिच्या मॉम परत एक रील बनवणार आहे, त्यात तिला हेल्प करायची आहे, तर मजा येणार आहे. आणि लास्टला माझा मामा येतोय 2 वर्षानंतर जर्मनीवरून, तर त्याला आपल्याला एअरपोर्टला पिक करायला जायचं आहे, तर मजा येणार आहे. आता ह्या ब्लॉगमध्ये खूप काही होणार आहे एक ब्लॉगमध्ये. मी बोळवड नाकार थांबलो इथे, बोललो नाश्ता करूया आणि मग जाऊया घरी.
नंतर घे बाबा हे.
तर गाईज आता आदित्य बोलतो पाठवून येईल आणि मी आता पुढे चाललोय, because याचा फोनचं काय झालं परत सीन
परत खराब झाला.
कसं काय डिस्प्लेचा चेंज केलेला. गाईज मला असं डेली कोणाला कोणाला जीपे करून पैसे घ्यावे लागतात बससाठी. हे आदित्यच्या ओळखीचा होता, त्यांनी दिले. आता मी कॉलेजला एकटा आलो तर एकदम वेगळा फील होत आहे. बट नेहमी लक्षात ठेवा की एकटा माणूस नेहमी जास्त ताकदवर असतो, जास्त पॉवरफुल असतो. तर एकटा पण जगला पण इम्पॉर्टंट आहे, because तुम्ही एकटे असेल तर तुम्हाला समजेल की लाईफचे लेसन्स काय आहेत आणि लाईफमध्ये काय जास्त इम्पॉर्टन्स आणि कोणाला इम्पॉर्टन्स दिले पाहिजे त्याची व्हॅल्यू तुम्हाला समजते. हे मी स्वतःच्या एक्सपिरियन्सवरून सांगतो तुम्हाला. कॅन्टीनमधून आता एक स्मूथ घेतला, हे साक्षीमुळे सवय झाली मला याची. मी निघालो घरी जायला आणि कॉलेजमध्ये जो मूवी लावलेला तो छान होता, पण आम्हाला पूर्ण बघायला नाही भेटला. ॲक्च्युली मी गेलो होतो लेक्चरसाठी आणि समजतंय लोक मूवी लावून बसलेत मस्त AC मध्ये. हे पेजेस घेतलेत आपण, साक्षीला देतो प्रोजेक्ट कंप्लीट करायला. आम्हाला आता आदित्य भेटला आपल्याला. मी बसमधून अर्ध्या रस्त्यात उतरलो because आदित्यचा कॉल आलेला आणि आता आम्ही इथं फोन घ्यायला आलोय आणि कोणच नाही.
आई भैया कुठे गेला?
हाय हाय कोणतरी हाय. कॉलेजवरून जेव्हा येत होतो ना खाली, तेव्हा असं सीन झाला की फोन माझ्या हातातून सटकला आणि सगळे पोरं पोरी होते तिथे. एक तर असं ऑकवर्ड फील होतं, फोन बिन पडला तर माहिती आहे धापधूप आवाज येतो. वॉचमॅन बोलते गेला तुझा फोन गेला, पण नंतर मी उचलला आणि बघतोय तर त्यावरती थोडेफार क्रॅचेस आले फक्त, नशीब फोन बेस्ट आहे आपला iPhone 11. तर आता बोललो आदित्यला पण भेटतोय, याचा कॉल आलेला आणि आता स्क्रीन गार्ड लावून घेऊया आपण इज्जतमध्ये. आदित्यचा फोन बघा फायनली चालू झालाय. आता सौरव आणि शेरकर भेटले आपल्याला, हे लोकांसोबत टाइमपास करतोय. रील बनवायची आहे की नाही? हवा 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 परत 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 करतोय.
हा बघूया. मग तेच बोलतो ना, व्हिडिओ चालू झाले की सांगतोय असा व्हिडिओ चालू झाला की असं असं चालू होतं. याच्या vlog बघा, सर्व vlog मध्ये असं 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 करता करता.
पहिला असं करणार मग स्टार्ट होणार ना.
हा असं करणार. So hey guys, welcome back to my channel.
हे शेरकर, Tu vlog ब्लिक का नाही टाकत आहे?
अरे मन नाही करत रे, काय माहिती का हे सगळं.
काय त्याला मोटिवेशन दे जरा कमेंट्समध्ये.
हा ना, काही मोटिवेशनची खूप गरज आहे मला.
मोटिवेशन नाही ॲक्च्युली, हा ना कन्सिस्टन्सी नाही ठेवा त्याला, मी किती वेळा बोललोय.
म्हणजे माझं असं होतं ना की मला मध्ये देतो सर्वेश आणि थोडंफार चार्ज करतो की कर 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 कर, मग तो टाइम पिरियड असतो ना, त्या टाइम पिरियड मध्ये मी करतो. बट नंतर मग आहे ना, हा
परत प्लग टाकू आतमध्ये, प्लग टाकू आतमध्ये परत चार्ज कर तुला. गाय सर आता मी पंजाला जातो सौरव सोबत आणि हा जिमला जातो आणि माझा खूप टाइम झालाय की गॅप झाला जिममध्ये,
नाही, माझा पण गॅप झालाय, पण
<laughs>
पण थोडंफार
माझ्या
नाही नाही, रेग्युलर येतो हा माझ्यासोबत, रेग्युलर येतो हा.
जात
हातात स्ट्रेंथ नाही भाई.
स्ट्रेंथ नाही नाही, सगळं आहे तुझ्या हातात.
आता लाईव्ह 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 आहे नो.
माझ्या अंगात दमच नाही, शपथ.
हा बोलत बिहाइंड कॅमेरा करूया, म्हणजे कॅमेरा ऑन नाही. आता करूया 1 2 3 गो. अरे मी हारलो रे, चल.
कडक.
मी निघतोय मावशीकडे जायला, तर डब्बा पण पॅक केलाय, मम्मीने डब्बा दिलाय मावशीसाठी, तर आता हा घेऊन जातो आपण. आणि बॅग पॅक पण केली आहे, मी ऑलरेडीच केली होती बॅग पॅक, पण मी कॉलेज नंतर प्लॅन कॅन्सल केला जायचं, because बोललो घरी जाऊन जेवून घेतो. आणि मावशीला केक घेऊन जायचा होता, बट त्याला केकचं काहीतरी सीन झाला आहे, कॅन्सल झाला आहे. तर आता मी फक्त डब्बा घेऊन जातो मावशीसाठी. तर फायनली साक्षीला भेटले आपण आणि तिच्या हातात दिला आता मी डब्बा पकडायला. आणि आता आपल्याला जायचं मावशीकडे पहिला, तर निघूया. काय आलं तुला शांत शांत? हिला मी इरिटेट करत होतो म्हणून अशी वागते आता माझ्यासोबत. ही रस्त्यात लपाछुप खेळते हा, बघा हिला आता दाखवतो तुम्हाला. हा हा तिथे लपते काय अजून काय कुठे लपायचं तुला? हा? रिक्षावाडी लपते. मी आलो उलटा फिरून.
माहितीये मला.
टाडा हाय. मावशीला देऊया आपण बॅग. मावशी मच्छर मारते बघा. मावशीला लागला, ठीक आहे काय जोरात लागलं. लास्ट टाइम बाबांनी पण मला असंच मारलेलं. हो चल आलो मी मावशी शूट करून साक्षीचा. हे बघा इथे भांडूपला आलो होतो, इथे एवढा चिखल आहे की शूज खराब झाले माझे, अख्खा दिवस घातले काय नाही झालं. काय का साक्षी एवढा मच्छर भांडूपला, चिखल विकल. आम्ही कॉफी पितोय. काकी हाय बोला.
नमस्कार मंडळी. <laughs> मी हाय करत नमस्कार बोलली. वाव, ऍक्च्युली चाय चाय बोलते, कॉफी पिते ना.
कॉफी. फायनली आता शूट करायला घेऊया. आणि साक्षीने काहीतरी असं शर्ट वेअर केलाय ब्लॅकमध्ये, जो की ब्रँडचं प्रमोशन करायचं आम्हाला. आणि साक्षी टर्न अराउंड.
हे बघा काही.
आणि इथे बघा अशी नॉट आहे जे की चांगलं वाटतं. आणि ते जी लिंक तुम्हाला इंस्टाग्रामवर भेटेल हिच्या, जेव्हा ही अपलोड करेल तर तुम्ही तिथून घेऊ शकता. तर आपण शूट करूया आणि मग नंतर तुम्हाला भेटतो.
ओके.
तर गाईज, साक्षीचा शूट आता जस्ट कंप्लीट केला आम्ही आणि आता परत मला मावशीकडे जावं लागेल, कारण की आपण बॅग आणि तो टिफिन असंच दिला, त्यातून मी चार्जर घ्यायला विसरलो आणि दुसरी गोष्ट ते पेपर्स होते ना ज्यावर असाइनमेंट करायची होती ते पण विसरलो. तर आता ते घेऊन यावं लागेल आणि मग परत तिला द्यावं लागेल, because माझ्या फोनमध्ये चार्जिंग आता 20 आणि मला आत्ता आठवलं आहे. गोष्ट विसरून जातो मी यार, काय करू. आम्ही दोघं परत चाललोय असाइनमेंट पेपर आणि आता आम्ही दोघं परत चाललोय असाइनमेंट पेपर आणि चार्जर घेण्यासाठी. इथला गाईज फायनली चार्जर आणि पेपर्स. आता आपल्याला करायचं शूट काकींचं आणि साक्षीचं, जे की फूड काहीतरी बनवणार आहेत. काकी डिश काय ती, नाव काय तिचं डिशचं? त्या
तांदळाच्या शेवया.
शिरवाळा.
तांदळाच्या
तांदळाच्या शेवया. शिरवळ्या.
शिरवाळ्या, तांदळाच्या शिरवाळ्या आता बनवणार आहेत. तर आता त्यांचं आपल्याला रील शूट करायचं आहे. ते स्टार्टअप झालं आहे सगळं. आणि काकी आता रील कधी स्टार्ट करायचे बनवायला?
थांबा, तांदळ आहे.
अजून वेळ आहे, अजून काय तयारी बाकी आहे?
तयार म्हणजे ते शिजणार तेव्हा.
अच्छा,
ते पीठ शिजवत घालायचं.
गाईज, 8 वाजायला आलेत रात्रीच्या आणि आम्ही आता रील शूट करतोय.
किती लेट झालं? अरे ऍक्च्युली ते यायलाच लेट झालं ना मला, म्हणून.
ठीक आहे.
तरी नारळाचा ज्यूस बनवतात.
नारळाचा.
काय
नारळाचा.
नारळ.
हे काय म्हणतात?
शिरवाळ्या.
अच्छा साक्षी साबास, असंच कर. आता मी ट्राय करतोय. असं करायचं काय?
गोल फिरव. थांब थांब थांब, मोकळ्या होणार मग.
स्पीड दे काय क्या, स्पीड दे काय क्या? अच्छा स्लो प्रोसेस आहे का याचा?
स्लो प्रोसेस नाही, पटापट केलं तरी चांगले.
ते तुमच्यासाठी स्लो आहे हो.
घ्या, संपून टाकला काय बघितला, 2 मिनिटात
सर.
ए अर्ध मी केलेलं. चल.
आपली रेसिपी रेडी आहे. तांदळाच्या शिरवाळ्या या प्रकारे रेडी झालेत.
हे आहे नारळाचं दूध आणि ह्या शिरवाळ्या तांदळाच्या. ते मालवणी मॅगीच म्हणजे शिरवाळ्या रेडी आहेत आता आणि हा टेस्ट करतोय फर्स्ट टाइम.
अरे छान आहे. Bye, good night. सामान घ्यायला आलेलो नाणीसाठी. काय जेव्हा मिली आणि शेरू मावशीचे 2 डॉग, हे ऐरोलीला असतात दोघं, क्यूट आहेत ना. आता मी जस्ट आंघोळ वगैरे करून बाहेर आलो, जरा बरं वाटतंय. सकाळपासून आपण कॉलेजला गेलो, नंतर साक्षीकडे गेलो, मावशीकडे गेलो, शूट केलं, ब्लॉग कंटिन्यू केला. तर आता खूप टायर्ड फील होतं मला. रात्रीचे आता 10 वाजतायत आणि मला भूक पण एवढी नाही, पण थोडा पण खाऊ आणि नंतर आता झोपून जाऊ आणि डायरेक्ट आपण सकाळी जाऊ मामाला आणायला, तेव्हा आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. गुड मॉर्निंग गाईज. आता सकाळ सकाळ आपण नाश्ता करतोय, रेडी वगैरे झालोय ऑलरेडी आणि आता आपल्याला जायचं आहे एअरपोर्टला. बट आता सगळे रेडी वगैरे होतात, बाकी मावशी वगैरे. काय हा पण येतोय आपल्यासोबत, आवी पण येतोय एअरपोर्टला. यो माझा चष्मा आहे, तू माझा चष्मा घालतो. हा तू तोड झाले का? गुड बॉय ना तू? हा औषध पियाचा. आवी तू कोण आहे? गुड बॉय ना? येस. औषध बघा कसं पितो गाईज, बघा एकटाच पितो, कडू असो काय पण असो. Hello guys,
Hello guys,
आता आम्ही चाललोय एअरपोर्ट वरती.
आणि मी पण चाललो.
कशाला चाललो आपण?
फिरायला.
फिरायला चाललो. मग मामाला कोण आणणार?
नाही.
आता मावशी ड्राईव्ह करते आणि छोटी मावशी पाठी बसली आहे. आणि आता ऑन the way
आणि आम्ही फुले बसलाय.
माझ्यासोबत. मामा भडकलाय. मामा अर्धा तासापासून थांबला होता.
आणि बघा, ही लोक बाहेरगावावरनं आले, हे लोक आता जर्मनीवरनं आले आणि मी ह्यांना घ्यायला आलो. मी इंडियामध्ये उतरलो आणि मी ह्यांना घ्यायला आलो. किती मस्त ना, चांगली गोष्ट झाली ना. वा वा, पहिल्यांदा असा welcome झालाय.
यहाँ पे सब लोग
एक तास हे लोकं थांबले. बघा इथे चेहरे बघ.
सॉरी, अभी सॉरी बोल, सॉरी सॉरी मामा, सॉरी सॉरी सॉरी. अभी
काय बोलला?
घाबरतो मामाला.
काय बोलत होता? टेंगे टेंगे करणार मला, टेंगे टेंगे करणार. अरे अरे बापले, किती हलका झाला तू, किती.
फायनली मामा भेटले आपल्याला.
हा, मी दादरला होतो. हे लोक जर्मनीवरनं आलेत आणि मला घ्यायला हे लोकच आले.
आम्ही अर्धा तास लेट झालो.
अर्धा नाही, तुम्ही प्रिसाईज एक तास लेट आला आहात तुम्ही सगळे.
एक तास लेट झाले आम्ही. मामा आलेला होता कधीपासून. मामाच्या लगेच बघा एवढं सगळं.
स्वतःचा गाडी चालवतो नाही आवडत गाडी चालवायला.
तुम्हाला आता मॅजिक दाखवतो मी. हे तुम्हाला असे मेडिसिन वगैरे वाटत असेल, आता बघा पाणी टाकल्यावरती ई क्या हो गया. हा, एवढं बस आहे ना? हा, बस एवढं. आता हा बनणार आहे टिश्यू. बघितलं काय? टिश्यू बनला हा. हा एक टिश्यू होता. हे मला आधीपासून माहिती होता. ज्यांना नाही माहिती त्यांना माहिती. I mean <laughs> ज्यांना यार <laughs> यार लॉल हो गया.
आधीपासून माझ्या जनाला माहिती, त्यांना माहिती.
I mean ज्यांना नाही माहिती होतं त्यांना आता माहिती पडलं आणि ज्यांना माहिती आहे त्यांना ठीक आहे. क्या इधर मजाक उडा रहे है हमारा.
मागे काय घर प्रवेश होते, लग्न करून आलोय मी. तांदळाचा गडा कुठे आहे? तो उडवायचा मला.
जय सद्गुरू सिद्धिविनायका. बरोबर, मोठी पंथी तर बरोबर लास्टला ठेवली. पहिला छोटा गेला, त्याच्या छोटी गेली, नंतर मोठी आली.
फायनली आता आपण घरी आलोय आणि मामा पण घरी पोहोचलाय. त्याची आरती वगैरे केली आता. आणि आता मला हा ब्लॉग एंड करावा लागेल. आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.